Kolhapur शहरातील काही रस्त्यांवर नेहमीच वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. वास्तविक प्रत्येक चौकात वाहतूक पोलीस उपस्थित राहणे शक्य नाही. वाहन चालकांनीच शिस्त राखली तर वाहतूक कोंडी कमी होईल. पण Kolhapur आत त्याच्या उलट चित्र आहे. Kolhapur आतील स्टेशन रोडवरील मलबार चौक म्हणजे वाहतुकीचा ब्लॅक स्पॉट बनलाय. कुणीही येतो, कसाही घुसतो, त्यामुळं गोकुळ हॉटेल ते उषा टॉकीज या रस्त्यावर वारंवार वाहतूक कोंडी होते. B News कॉर्नरजवळचा वनवे तोडून अनेक वाहनं उजवीकडं म्हणजे स्टेशन रोडवर जातात. त्यातून बऱ्याचदा अपघात आणि वादावादीचे प्रसंगही उद्भवतात. पण त्याला सर्वस्वी बेशिस्त पब्लिक जबाबदार आहे.
Kolhapur शहरातील अशी काही ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणी रोजच वाहतुकीची प्रचंड कोंडी अनुभवायला मिळते. त्यापैकी एक म्हणजे Kolhapur आतील स्टेशन रोडवरील मलबार हॉटेल चौक आणि B News कॉर्नर. या दोन्ही ठिकाणी वाहतुकीचा ब्लॅक स्पॉट तयार झालाय. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून स्टेशन रोडकडे आल्यावर B News कॉर्नरवर उजवीकडे वळण्यास मनाई आहे. शहर वाहतूक शाखेनं त्यासाठी व्यवस्थित लोखंडी बॅरिकेड लावली आहेत. उजवीकडे वळू नये असा फलकही लावलाय. पण दररोज अनेक बेशिस्त वाहन चालक मुरदाडपणे वनवे तोडून B News कॉर्नरवरून उजवीकडे स्टेशन रोडवर जातात. तर त्याचवेळी गोकुळ हॉटेलकडून आलेल्या काही वाहनांना उजवीकडे वळून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जायचं असतं. या तिठ्ठ्यावर वाहनं एकमेकांच्या समोर येतात आणि हमखास वाहतूक कोंडी होते. तर मलबार हॉटेल आणि दामोदर शिवराम गद्रे दुकानाच्या समोर सुद्धा अशीच वाहतूक कोंडी होते. शाहूपुरीकडून येणारी वाहनं श्रीपतराव बोंद्रे यांच्या पुतळ्या शेजारून स्टेशन रोडकडे येतात आणि उजवीकडे वळतात. तर शाहूपुरी घोरपडे गल्ली किंवा उषा टॉकीजकडून आलेल्या वाहनांना शाहूपुरीकडे जायचं असेल तर ती वाहनं बोंद्रे यांच्या पुतळ्यासमोरून उजवा टर्न घेतात. त्यामुळं मलबार हॉटेल चौकात दिवसातून 10 वेळा ट्रॅफिक जाम होतं. सर्वच वाहन चालकांना प्रचंड घाई असते, कुणीच थांबायला तयार असत नाही. त्यामुळं स्टेशन रोडवरील दोन ठिकाणं वाहतुकीसाठी ब्लॅक स्पॉट बनले आहेत.